रायगडनंतर नाशिकच्या पालकमंत्री पदाचा तिढा अजूनही कायम आहे. खरं तर हे सरकार ऐतिहासिक बहुमत मिळवून सत्तेत आलं खरं, पण मंत्रिमंडळ विस्तार असो वा खात्यांचं वाटप, सगळ्यांना उशीर उशीर आणि उशीर इतकंच या सरकारमध्ये पाहायला मिळालं. पण आता पुन्हा पालकमंत्री पदावरून महायुतीत सारं काही आलबेल नसल्याचंही दिसतंय. नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा तिढा अजूनही कायम आहे आणि तो तिढा सुटत नसल्यानं विकास कामांना मात्र ब्रेक लागलाय. खरं तर पालकमंत्र्यांची यादी जेव्हा जाहीर झाली त्यावेळी फडणवीसांनी नाशिकचं पालकमंत्रीपद Girish Mahajan दिलं होतं, पण त्यावर शिंदेंच्या शिवसेनेनं आक्षेप घेतल्यानं त्याला स्थगिती देण्यात आली. विशेष म्हणजे पालकमंत्रीपदाविषयी शिंदेंच्या शिवसेनेनं अजूनही दावा कायम ठेवलाय. दादा भुसेंना नाशिकचं पालकमंत्री मिळावं अशी शिंदेंच्या शिवसेनेची मागणी आहे. तर 2 वर्षांमध्ये येऊ घातलेल्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर फडणवीसांनी Girish Mahajan नावाची नाशिकचे पालकमंत्री म्हणून घोषणा केली होती. पण रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदावरती शिंदेंच्या शिवसेनेनं आक्षेप घेतल्यानंतर फडणवीसांनी या मंत्रिपदाला स्टे दिला. तरी यावर Girish Mahajan विचारलं असता त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात. 2014 आणि 19 या काळात कुंभमेळा होता, त्यावेळी मी पालकमंत्री आणि कुंभमेळा मंत्री होतो. सरकार पुन्हा आलं तेव्हा मीच सांगितलं दादा भुसेंना पालकमंत्री करा, तेव्हा त्यांना पालकमंत्री केलं होतं. पण आता पुन्हा 1.5-2 वर्षांनी कुंभमेळा आला आहे. मी कुंभमेळ्यात मंत्री राहिलोय आणि म्हणूनच मुख्यमंत्री म्हणाले आणि मीही आग्रह केला की सगळं सुरळीत करायचं असेल तर पालकमंत्री मलाच ठेवा. कुंभमेळ्याचं मोठं चॅलेंज आहे. गेल्या वेळेपेक्षा यावेळी दुप्पट संख्येनं भाविकांची गर्दी होईल अशी अपेक्षा आहे. गेल्या वेळी स्वच्छ सुंदर कुंभमेळा आपण आयोजित केला होता. यावेळेला तशीच परिस्थिती राहिली तर आमचं काम अधिक सोयीचं होईल म्हणून पालकमंत्रीपदाची मागणी केली. शिंदे अजित पवारांनी काय विचार केला माहिती नाही, पण तीनही नेते बसून निर्णय घेतील असं Girish Mahajan यावेळी म्हणाले. तर नाशिकच्या पालकमंत्रीपदाविषयी छगन भुजबळांना विचारला असता त्यांनी काय म्हटलंय पाहूयात. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर Girish Mahajan हे पालकमंत्री राहणार असा दावा केला जात आहे. त्यांचे जिल्ह्यात 5 आमदार आहे, प्रत्येकाला दावा करण्याचा अधिकार आहे, त्यात चूक काय असं छगन भुजबळ यावेळी म्हणाले. त्यामुळे आता नाशिकच्या पालकमंत्रीपदाची घोषणा नेमकी कधी होते हे पाहावं लागेल, कारण नाशिकचा पालकमंत्री ठरत नसल्यानं नाशिक जिल्हा नियोजन समितीची बैठक रखडते आणि त्याचा फटका विकास कामांना बसतोय. आगामी सिंहस्थ कुंभमेळा आणि जिल्हा नियोजन समितीचा 1321 कोटींचा निधी बैठकीअभावी अधांतरीतच आहे. शिवाय कुंभमेळ्याची हजारो कोटींची अत्यावश्यक कामही या पालकमंत्रीपदाच्या गोंधळामुळे ठप्प आहेत. तरी नाशिकात जी चर्चा आहे त्यावर म्हणजेच मग कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर पुन्हा महाजनांच्या गळ्यातच नाशिकच्या पालकमंत्रीपदाची माळ पडते की शिंदेंच्या शिवसेनेला हे पद सोडलं जातं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तरी आपल्याला काय वाटतं, नाशिकचा पालकमंत्री कोण होईल? कमेंट करून नक्की कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.